राजा भगीरथ चॅरिटेबल ट्रस्टच्या संचालकपदी विनायक सगर मोदगंटे व कृष्णराव बच्चेवार यांची निवड. दिनांक 7 जुलै रोजी पंढरपूर येथे राजा भगीरथ चॅरिटेबल ट्रस्टची बैठक ॲडव्होकेट दिलीप सगर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. संचालक पदावर नांदेड येथील युवा कार्यकर्ते विनायकजी श्रीराम मुदगंटे यांची निवड झाल्याबद्दल नांदेड जिल्ह्यातील समाजामध्ये आनंद निर्माण झाला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सगर गवंडी बेलदार समाजाचे महिला व पुरुष कार्यक्रमाला हजर होते. रिपोर्टर मुखेड प्रतिनिधी माधव लक्ष्मणराव जंगमवाड राजूरकर. संपर्क क्रमांक 9175790877. CT India News.